मित्रांनो, tait दोन हजार पंचवीसचा निकाल अठरा ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात आला. निकाल लागल्यानंतर अनेक त्रुट्या या ठिकाणी समोर आल्या. जवळपास एकशे सत्याऐंशी उमेदवारांना झिरो मार्क्स मिळाले, तर काही उमेदवारांना अगोदरच्या टेटपेक्षा या ठिकाणी कमी मार्क्स मिळाले. त्या ठिकाणी आपल्या मित्रांनी आंदोलन करून परीक्षा परिषदेकडे केलेल्या मागण्या त्यांनी स्वीकारलेल्या असून त्या मागण्या लवकरच या ठिकाणी पूर्ण करण्यात येणार आहे. दोन हजार बावीसप्रमाणे या ठिकाणी निकाल उपलब्ध करून दिला जाईल. तसेच कदाचित आपली रिस्पॉन्स शीटसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. पण मित्रांनो, जर का तुम्ही tait दोन हजार पंचवीस परीक्षा दिलेली असेल तर आज ही तुमच्यासाठी शेवटची संधी आहे. हे काम आजच करा, अन्यथा आपल्याला त्याचे अनेक परिणाम भोगावे लागतील. नेमकं कोणतं काम आपल्याला आज करावं लागेल या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घ्या. बघा मित्रांनो, जर कधी तुम्ही टेट निकालाची लिंक या ठिकाणी जर कधी ओपन केली तर अशा प्रकारे आपल्याला निकाल पाहण्यासाठी लॉग इन उपलब्ध होत असतं. मग या ठिकाणी आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकतो, खाली जन्मतारीख टाकतो आणि खाली कॅप्चा टाकून लॉग इन म्हणत असतो. मित्रांनो, आपण आपला निकाल पाहून घेतो. बरेच मित्रांनी आपला निकाल मोबाईलवर सुद्धा पाहिलेलाच असेल मित्रांनो, पण त्याच्या खाली जाऊन हे सर्वात महत्त्वाचं काम बघा मित्रांनो, या ठिकाणी निकालची तारीख दिलेली आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पण त्याच्या खाली ही सर्व सर्वात महत्त्वाची सूचना आहे बघा, क्लोजर ऑफ the result एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. म्हणजे मित्रांनो, आज कुठल्याही परिस्थितीत आज रात्री बारा वाजेपर्यंत आपला निकाल पाहून त्या ठिकाणी डाउनलोड करून ती झेरॉक्स काढून ठेवा. त्याच्या चार ते पाच प्रती आपल्याकडे असणं आवश्यक आहे, कारण याच्या पुढे ज्या वेळेस आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल त्याच्यानंतर कुठेही विदाऊट इंटरव्ह्यू असो किंवा विथ इंटरव्ह्यू असो, आपल्या डॉक्युमेंटसोबत आपलं टेटचं मार्कशीट असणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, जर कधी तुम्ही स्क्रीनशॉट काढलेला असेल तरी चालेल, परंतु निकाल डाउनलोड केलेला जर कधी नसेल, तुम्ही पी डी एफ दाखवली त्या ठिकाणी आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा प्रूफ राहत नाही मित्रांनो. नंतर निकाल डाउनलोड करण्यासाठी खूप अडचणी येत असतात, कारण ह्या निकालावर आपल्याला प्रत्यक्ष लोगो सही असते, ते एक प्रकारे आपला मार्कशीट असतो. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये आज हे मार्कशीट डाउनलोड करून ठेवा, ही सर्वात महत्त्वाची विनंती. धन्यवाद मित्रांनो.